पहाटेच उठून स्वतःचं स्वतःच आवरून पहिली देवपूजा, पितरांची पूजा अन मगच अन्नग्रहण असा नित्याचा दिनक्रम. सकाळीच टीव्हीवरचं कीर्तन पाहत दिवसाची सुरुवात. सकाळची श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन स्वामींची आरती, घरात आवडत्या नाश्त्यावर मनापासून ताव मारणं हे सगळं काही आनंदात होतं. भविष्याची कोणतीही चिंता आता मनात नाही. सर्व काही अलबेल. मुलांवर अतोनात प्रेम करणारी आई मिळणं म्हणजे मुलांचं भाग्यच असतं. गुण्या गोविंदानं सर्व काही चाललं असताना बाई तुला असलेला धापीचा आजार अचानक दिनांक चार जून दोन हजार तेवीसला बळावला आणि दवाखान्यात ॲडमिट असताना सर्व उपचार चालू असताना तू अचानक दिनांक आठ जून दोन हजार तेवीस रोजी अवघ्या जगाचा निरोप घेतलास. पोरक केलंस आम्हाला. कोणी कितीही आई झालं, कितीही आई म्हणून घेतलं तरी पण आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आई इतकी माया प्रेम कुणाचंच आपल्या लेकरांवर असूच शकत नाही, याची जाणीव आम्हाला आजही होतीये. कारण आई ही आईच असते, निखळ नितांत प्रेम करणारी. तुझ्या पुढं मी कामाला निघाल्यानंतर प्रथम नतमस्तक व्हायचो, आजही नतमस्तक होतोय आई. पण फरक फक्त एवढाच, तेव्हा साक्षात तुझ्या पायावर डोकं ठेवायचो आणि नंतरच देवाच्या पायावर. आणि आज मात्र तुझ्या फोटोपुढे नतमस्तक होऊनच घराबाहेर पडतोय. तू दिलेले संस्कार आहेत बाई. मला घरी यायला उशीर झाल्यानंतर माझी वाट बघणारी बाई आजही मला घरात असल्याचा भास होतोय. जेवणाच्या वेळेला मी समोर असल्याशिवाय बाईने कधी घास घेतला नाही, म्हणून आजही तिचा नैवेद्य ठेवल्याशिवाय व दर्शन घेतल्याशिवाय माझाही घास घशाखाली उतरत नाही. आज सकाळ संध्याकाळ जेवणाच्या वेळी तिची आठवण नित्याचीच झालीय, कारण तिच्या हातच्या बटाट्याच्या पिवळ्या कालवणाची चव आजही मला आठवते. तसे कालवण परत कधी खायला मिळेल ग बाई? आई नेहमी डोळ्यासमोर राहावी यासाठी कोणी काहीही म्हणो, पण मोठा फोटो घरात ठेवलाय. सकाळीच उठल्याबरोबर तिचं दर्शन घेतल्याशिवाय आणि तिच्याकडे डोळे भरून पाहिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही.
घरात पाय ठेवल्यापासून मला तिच्या अस्तित्वाची जाणीव होत राहते नेहमीच. आई, तुझ्या आठवणीत रात्रीचे तारे अधिक चमकतात. तू सोबत नसल्याने माझे स्वप्नही तुला शोधत राहतात. आई, तुझ्या गैरहजेरीतले क्षण हे काळजाला भिडणारे असतात. तू नसलेली जागा कोणत्याही उत्सवात भरून येत नाही. तू दूर गेल्यापासून आई, प्रत्येक पाऊस मला तुझी आठवण करून देतो. तुझ्या स्पर्शाची, तुझ्या उबेची माझ्या हृदयाला सतत तडप असते. आई, तुझ्या बिना माझे आयुष्य मोकळे आकाशासारखे वाटते. तुझी आठवण येते आणि मन हे काळजाच्या कोपऱ्यात कोसळते. तुझ्याशिवाय प्रत्येक दिवस हा एक संघर्ष वाटतो. तुझी आठवण, तुझ्या मायेची गोडी माझ्या आत्म्याला सावरते. तुझ्याकडे परतण्याची आस आई माझ्या प्रत्येक श्वासात आहे. तुझ्या आठवणीमध्ये मी माझे दुःख विसरतो, तुझ्या प्रेमाचे सागर आठवतो. तुझी गैरहजेरी मला शिकवते प्रेमाची खरी किंमत काय असते. तुझ्या मायेच्या उणीवाने आई प्रत्येक गोष्ट अधुरी वाटते. तुझ्या आठवणीच्या सावलीत मी माझे जगणे शोधत राहतो. तुझ्याशिवाय आई जगणं उदास वाटतं.
तुझ्या मायेची ऊब प्रत्येक क्षणी मला आठवत असते. आई, तू दूर गेल्यापासून माझ्या जीवनातील रंगही फिकट झालेत ग. तुझ्या प्रेमाची आठवण माझ्या मनात कायम गुंजत राहते. तुझ्या आठवणीनं माझं हृदय व्याकुळ होऊन जातं. तुझ्या गैरहजेरीतला प्रत्येक दिवस आई माझ्यासाठी एक युगासमान आहे. तुझ्या मायेच्या गोड आठवणीतूनच मी स्वतःला सावरत राहतो. आई, तुझी आठवण आल्याशिवाय माझी सकाळ देखील होत नाही. तुझ्या ममतामयी उपस्थितीच्या आठवणीत माझे दिवस संपतात. तू नसलेली जागा आई माझ्या आयुष्यात कोणीही भरून काढू शकत नाही. तुझ्या अभावाची वेदना माझ्या हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्यात दाटून आहे. तुझ्या स्मृतीचा आधार घेऊनच आई मी प्रत्येक दिवसाला सामोरे जातोय. तुझ्या मायेची ऊब माझ्या सर्व दुःखांना विरून टाकतेय. माझी आई तिची सर कोणालाच येऊ शकत नाही. खरंच आई ही आई असते. तिची माया निस्वार्थी असते. सर्व काही आपल्या मुलांसाठीच करते. आपल्या पंखांखाली निवारा देते. स्वतः उपाशी राहते पण मुलांना मात्र पोटभर खाऊ घालते. कारण तिच्या शरीराचा ती मुलं भाग असतात ना. आपल्या उदरात नऊ महिने आपल्या बाळाला तिनं जपलेलं असतं ना. आपल्या मुलांनी यशाची उत्तुंग भरारी घ्यावी हेच तिचं अंतिम ध्येय असतं. म्हणूनच प्रत्येक उत्सव, सण, कार्यक्रमात बाई तुझी उणीव भरून काढणारं कुणीच नसतं. तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही. तुझ्या चरणी साष्टांग दंडवत. आई ही आईच असते, वासराची गाय असते आणि लंगड्याचा पाय असते. माझी आई कैलासवासी गंगा भागीरथी सखुबाई पांडुरंग घोलप यांना द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. दुःखांकित ब्रह्मांड परिवार, अकोले, संगमनेर.